जय शिवराय. मी आयुष्यमान संदीप जाधव. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस आमचे माजी सरपंच राजेंद्र साहेबराव मतकर यांच्या सांगण्यावरून विद्यमान आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई महेश शिंदे यांनी तिरंगा ध्वजाला दुय्यम स्थान देत भगव्या ध्वजाचं ध्वजारोहण केलं. या गोष्टीला विरोध करत असताना देखील त्यांनी या गोष्टी हेतुपुरस्सर केल्याचा माझा आरोप आहे. या गोष्टी झाल्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिले, संबंधितांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी, तर त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यावर स्मरणपत्र, द्वितीय स्मरणपत्र, परत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं. या याच्या निषेधार्थ मी दप्तर दिरंगाई म्हणून त्यांच्यावर कारवाई व्हावी तर तसेच माझ्या या सर्व या मुख्य या मुख्य मागणीसह इतर ज्या मागण्या आहेत त्यांना न्याय द्यावा एवढीच मी अपेक्षा करतो. राष्ट्र जर सर्वतोपरी आहे तर राष्ट्रध्वज देखील सर्वतोपरी असणं गरजेचं आहे. तर या राष्ट्रध्वजाचा मान राखणार राखण्यासाठी आपण मला या आंदोलनासाठी, या उपोषणासाठी सहकार्य करावं. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
आज उपोषणाचा तुमचा दुसरा दिवस आहे. प्रशासनाकडनं समजा तुमची दखल घेतली गेली नाही तर पुढचे पावलं काय असेल तुमचे?
हां, निश्चित स्वरूपात जर प्रशासनानं दखल घेतली नाही तर मी मरण पत्करेन, पण दबावाला शरण जाणार नाही. ही माझी भूमिका.
वेगवेगळ्या संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, हे या ठिकाणी येऊन आपल्याला पाठिंबा दर्शवत आहेत. आत्तापर्यंत नेमके किती लोक तुम्हाला पा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आले होते?
सर्वसमावेशकच लोक आहेत, कुठल्या पक्षाचं नाव उल्लेख करायला नको, पण प्रामुख्याने मी उल्लेख करेन म्हणजे या घटनेच्या पूर्व पहिल्यापासूनच रमेश उबाळे साहेबांचं मला योग्य ते सहकार्य लागलं. त्याचप्रमाणे कास्ट्राईब संघटनेचे आमचे अजितराव वाघमारे साहेब आहेत, त्यांनी मला या बाबतीत योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. आणि हे उपोषण जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी सोडणार नाही. सदर उपोषण माझं जेव्हा मागण्या मान्य होतील, मागण्या मान्य झाल्याचं पत्र दे दिलं जाईल तेव्हा मात्र मी हे उपोषण थांबवेन. आणि या उपोषण सोडण्यासाठी माझे राजकीय गुरु, मार्ग सामाजिक गुरु.